येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत येवला लासलगाव या ठिकाणी. बघूया जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे. आज आपल्याकडे आपल्यासोबत आहे लासलगावचे मतदार. बघूया काय म्हणतायत. आपल्याला आमदार कसा हवा आहे?
सगळ्यांची सेवा करणारा, सगळ्यांना पाणी देणारा. नको 10 नाही 1000 मतदान तुमच्या पाठी पर्याय नाही. कोणी आलं तर तिकडून जातात, त्यांचे बटणं तुटतील, पण कामाचे माणसं, काम करणारे, हीच आमची परंतु देवाला विनंती.
लासलगावमधला आमदार कसा असावा?
भुजबळ साहेब सारखाच असावा, पण लासलगावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. येणार तर भुजबळ साहेबच, भुजबळ शिवाय कोणी येणार नाही.
भुजबळ साहेबासारखे असावे. विकास करणारे माणसं आहेत ते. अहो, ते जे काम करतील भुजबळ साहेब, ते दुसरा आमदार करू शकणार नाही. आणि माझं असं म्हणणं आहे, मी आमचे जे लासलगाव भागातले 33 गावं आहे, आमचा पाठिंबा 100% पाठिंबा भुजबळ साहेबांना आहे. भुजबळ साहेबाशिवाय दुसरा आमदार होऊ शकत नाही.
विकास करणारा असावा. आणि मुद्दा असा आहे की बाबा आमचा जो आहे ना परिसर 100% औषण प्रवण, एक कमी पावसाचा परिसर आहे. लगत कुठं काय आमच्याकडे चांदवड तालुका सुरू होतो आणि खऱ्या अर्थाने शेतीसाठी जर मुहूर्तमेढ करायची असेल तर पाण्याची सिंचनाची गरज असते आणि एरिया खूप मोठा आहे आमच्या गावचा. त्यात खानगाव असेल, माळेगाव असेल, ओलसगाव असेल, सारोळा असेल आणि सर्व शेतीवरती 100% अवलंबून आमचा परिसर आहे. ज्याच्यामध्ये मग निश्चितच शेतकरी बांधव असेल, मजूर वर्ग असतील, व्यापारी वर्ग असेल, यांना जर प्रगतीच्या पथावरती न्यायचं असेल, प्रगतीच्या दिशा द्यायची असेल तर निश्चितपणाने शेतीचा पाया पक्का करणं गरजेचं आहे. आणि एकेकाळी हा पाण्यासाठी, सिंचनासाठी उपेक्षित असलेला परिसर निश्चितपणाने ओझरखेड कॅनॉल ज्यापासून आमच्याकडे आला, भुजबळ साहेबांच्या माध्यमातून तो कार्यान्वित झाला आणि तेव्हापासून बऱ्यापैकी शेतीमध्ये उपलब्धता पाण्याची झाली आणि डेव्हलपमेंट प्रगतीपथावरती आहे.
साहेबांचा विकास पुरुष असला तर आम्हाला हरकत नाही. जातीवादावर उंच वाद घातली बसण्यापेक्षा विकासाला महत्त्व दिलं पाहिजे. शेतकऱ्याचे 2 रुपये जर खिशात असले तर शेतकरी आपल्या मुलांना सुद्धा शिकू शकतो. आणि महत्त्व शेतीला महत्त्वाचं आहे. शेतीची मूलभूत गरज काय आहे का पाणी, रस्ता आणि वीज या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. साहेबांनी आम्हाला ते भरभरून दिलं, त्यामुळं आम्ही 100% साहेबांच्या पाठीशी उभे आहेच, काही विषय नाही. विशेष म्हणजे आमच्या खडक माळेगावमध्ये दोन MI tank आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यात पहिलं गाव आहे की तिथे दोन धरणं आहेत असं पहिलं गाव आहे आणि ते म्हणजे खडक माळेगाव. आता साहेबांच्या माध्यमातून 100 MCFDचं बंधाऱ्याचं काम चालू आहे आणि आमचं चांदोरीनंतर पहिला दोन नंबरचं गाव असेल तर खडक माळेगाव आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत. आणि एवढ्या मोठ्या गावाला पाण्याची आणि शिवाय आमचं आवर्षणग्रस्त, आम्हाला लगत चांदवड तालुका आहे. चांदवड तालुका लगत असल्यामुळे आम्ही दुर्लक्षित लोक होतो. साहेबांच्या माध्यमातून साहेबांनी ज्या वेळेस आम्हाला ओझरखेडचं वेळोवेळी पाणी असेल, आज आमच्या द्राक्ष बागा जिवंत असतील ते साहेबांमुळे. आज कोण काय म्हणते याला महत्त्व नाही, पण ज्या टायमाला पाणी उपलब्ध नव्हतं धरणामध्ये त्या टायमाला साहेबांनी त्यांचा प्रेशर वापरून अधिकाऱ्यांना सांगून आम्हाला वेळोवेळी पाणी उपलब्ध करून दिलं. दुष्काळ आमच्या द्राक्ष बागा जगावल्या, त्या द्राक्ष बागा जगावल्यामुळं आज आमचं गाव सधन झालं. याच्यापेक्षा अजून साहेबांनी काय अपेक्षा केली पाहिजे?
ओझरखेड कॅनल हा 49 किलोमीटर होता. साहेबांच्या कृपेमुळं तो 65 किलोमीटर लांब म्हणजे वायगावपर्यंत गेला. ही साहेबांचीच कृपा आहे.